मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वाची बातमी आलेली आहे. पीएम किसान निधी संदर्भात संसदीय समितीनं शिफारस लागू केलेली आहे आणि या शिफारसीनुसार सध्या सुरू असलेला जे काही शेतकरी आंदोलन झालं होतं, तर त्याच्या पार्श्वभूमीवर संसदीय समितीने सरकारला किसान सन्मान योजनेअंतर्गत देण्यात येणारी जी काही रक्कम आहे ती रकमेची मर्यादा सहा हजार रुपयावरून बारा हजार रुपयापर्यंत वाढवण्याची सूचना केलेली आहे. आणि पीएम किसान फंड बारा हजार रुपयापर्यंत वाढवण्याच्या या शिफारशीच्या अंतर्गत मग आता या शेतकऱ्यांना याच्यासाठी काय करावं लागणार आहे, तर पीएम किसान योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना जवळपास तीन पॉईंट पंचेचाळीस लाख कोटी आतापर्यंत मिळालेले आहेत. दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीपूर्वीही पंतप्रधान किसान सन्मान निधी योजनेच्या रकमेत वाढ होईल अशी शक्यता किंवा अपेक्षा होती, मात्र तसं झालं नाही. दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीपूर्वी एक फेब्रुवारी दोन हजार एकोणीस रोजी सादर केलेल्या आदर अर्थसंकल्पात तत्कालीन अर्थमंत्री पियुष गोयल यांनी प्रधानमंत्री किसान सन्मान योजना सुरू करण्याबाबतची घोषणा केली होती आणि त्याची नंतर अंमलबजावणी सुरू झाली. मात्र आता याच्यामध्ये बारा हजार रुपयापर्यंतची वाढ करण्याबाबतची सूचना या समितीनं केलेली आहे आणि फेब्रुवारीमध्ये जो काही अर्थसंकल्प सादर होईल तर त्याच्यामध्ये आर्थिक तरतूद केली जाईल अशी शक्यता वर्तवली जात आहे आणि या शक्यतेनुसार लवकरच ही रक्कम सहा हजारावरून बारा हजार रुपये होईल अशी अपेक्षा ठेवायला हरकत नाही. मात्र त्यासाठी ज्या शेतकऱ्यांना या पीएम किसान निधीचा हप्ता वेळेवर मिळत नसेल किंवा दरवेळेस डीबीटी अंतर्गत बँक बदलत असेल तर अशा स्थितीमध्ये शेतकऱ्यांनी त्यांची केवायसी ही जी आधारशी असेल, बँक खात्याशी असेल तर ती अपडेट ठेवणं गरजेचं आहे. तुर्तास धन्यवाद.